गाईज, तर बघा राख्या काय आम्ही सकाळी बांधल्या नाही, कारण सकाळचा मुहूर्त नव्हता.
आवाज
आता गावात गेलतो, आता वाजल्या सात. मग गावात गेलतो पाच वाजता,
ए, जा बरं जा लवकर ये जाऊन.
वाढते पाच वाजता गावात गेलतो तर राख्या हे घेऊन आलो. आता रा रा- काय म्हणतात राखीचा कार्यक्रम, रा राखी समारंभ करायचा आहे, राखीचा कार्यक्रम करायचा आहे. बघू रे.
सगळं आणलंय राहू दे आता, घे आता.
तर राखी काय आम्ही सकाळी नव्हती आणलेली, मी आज गेलते गावात आणि गावात काय काय आणले.
दे मरू दे, जाऊ दे.
इथं शंभरचे पप्पा इथे पाय धुवून यावं जा, चिखलानं पाय भरले.
ती परत म्हणेल असं काय जातच नाही.
हे कशानं चिखल लागलाय. तर इथं केळी आणल्यात एक डझन, म्हणजे सगळे सरसकट खात्याने. आणि इथं काय आणलंय राखिया, राख्या. आणि इथं काय आणलंय शेगड्या. गॅसला शेगड्याच नव्हत्या, इतका त्रास होत होता ना त्याचा ना. हे कुठे गेलं थांबा, ही ही जी नाकाड आहे ती का हीच अशी मोडू मोडू पडली होती. बघूला असं इकडं इकडं गाडी घ्या आणि लुडू लुडू लुडकायचं दुधाचं बघलं, भाताचं भाकरीचं. भाकरी तर होतच नव्हत्या ती, तवा असा गरंगळल्यावाने एकाच बाजूला घसरगुंडीवाने होत होता, लय त्रास होत होता शेगडीचा. म्हणून दोनशे रुपयाच्या शेगड्या आणल्या, भारी क्वालिटीच्या आणल्या त्या. कशा काय वाटतात बघा, काय काय खरेदी केली, कशा कशाची खरेदी, इतकी कशी खरेदी, काय नाही खरेदी केलेली, तेवढ्या शेगड्या आणल्या दोनशे रुपयाच्या.
कलर बसून का वर होय.
कलर असते ए ए पण राख्या उधळून आदळूनच टाकाय.
हे असे श्री
ही अशा राख्या मला आवडतात, बेस्ट, स्वस्तात मस्त. बस काय म्हणतात त्याला, एकदम बेस्ट. तुम्ही का उचकलाय सगळं इकडं?
मी नाही उचकलं, मी द्यायला म्हणून तुला दाखवायला व्हिडिओ मध्ये.
अगं बया, हे का काढलंय?
बघ की.
ही बघा अशा राख्या आणल्या त्या.
पण पहिल्यांदा
तर मला ह्या राख्या अशा ह्या राख्या मला आवडत्यात, म्हणून ही मी शंभूला बांधणार आहे. ही पण मया बांधन, मयानं तिची तिला बांधायला, ही एक शंभूला बांधन, एक पप्पाला बांधन तिच्या, आणि ही मला बांधायला. मी सगळ्याचं रक्षण करते म्हणल्यावर ही एक ही मयाच्या हातात आणि ही शंभूच्या हातात. तर कसा कसा कशी काय वाटते आमचे रक्षाबंधन. आता चला चला कार्यक्रम चालू करू राख्याचा.
मला घे
अंध ताट, चल ताट करू, जा उठ. म्हटलं ग.
मम्मी ही बा
हा ते पण बांधस अजून गणस गणस बांधस फोटो काढ नाही आमचा.
ही
कसं असतंय आधी हे नाव असतं ना, असं हे मागं घे ना असं. हां
वल्ला असतो टिक्क.
ओला असतो का म्हणून माहिती बाबा. नाळू कासा ओन सका थांबा ते नाती बनस बनस बंद असल. ही असली राखी मला आवडते, त्याच्यामुळे मी हे अशीच राखी बांधत असते शंभूला आमच्या.
बहिणीचं रक्षण करायचं, मम्मीचं रक्षण करायचं. जगात जेवढ्या मैत्रिणी असत्या शाळेत, कोणी असत्या आणि शाळेतल्या मुलींचं सगळ्यांचं रक्षण करायचं. हा बरं का बा?
शंभू राखी दाखव.
जेवढ्या शाळेत मुली असत्या तेवढ्यांचं रक्षण करायचं. असं फिरव हात.
मला फक्त पांगरीमध्ये एकच पोरगी राखी बांधायची, ती मोऱ्याची बहीण वारली.
असं जर सगळ्या भावांनी जर केलं तर आपल्या सगळ्या माता बहिणींची
दाखव शंभू.
ती बहीण मोऱ्याची पोरगी यायची मला राखी बांधायची, दहा पाच वर्षाची बांधायची
रक्षण होत्या, बरोबर का? ही पण बांधायची का?
ही वाली.
मला. ती
ही बुग्याशी आहे ना, बुग्गा आहे, बुग्गा आहे मला बुग्गा.
कुठली?
ही चांगली दिसत नाही बाळा, ही
ही वाली ह्याच्यात
राहू दे राहू दे, मग राहू दे, ठेवून काय त्याला व्हायला लागले त्याला.
खेटरावाने दिसते. ह्याच्यात नसती, ह्या हातात, ह्याच हातात असते.
म्हणजे बसत नाही बघ.
ठीक आहे, तुला आवडते तर बांधव, काही विषय नाही.
या हातात मग.
नग, दोन्ही हातात नसते, एकाच हातात दोन असते ते.
तू नसती त्या हातात.
हम्म.
हिनं बांधायची असते का ते बसली तिथे तसे हे करीत.
थांब, ओल स्लो.
दाखव शंभू. हम्म.
छान असला मस्त सगळ्यांच्या सगळ्या आयांच्या पोटाला असला हिरा यावा का नाही? असा चांगला बहिणींचे रक्षण करणारा, स्वतःच्या बहिणींचे पण आणि दुसऱ्यांच्या बहिणींचे पण, बरोबर का? हम्म लावायचं राहिलं का?
हम्म.
चल बांध माय मग.
मी पण गंध गंध लावते.
हां, उभा लावायचा, उभा नामाटी वाढायची
लावते. ओढली की आता.
आत
हां.
नाही, हाय ही बांधली राखी आता काय त्याचं दोन.
घरी साखर.
नाही बांधू द्या की, बांध दुसरी एक राखी आहे त्याच्यात.
बरं बांध.
बहिणीचा तर मान असतं का नाही? मला तर काय भाऊ नाही, पण आमचा बिटकुलं झाल्यापासून मी बिटकुल्यालाच राखी बांधते का नाही का? पिकूचू पिकूचू आहे आमचं, थेटकं आहे, बिटकुल आहे, शिटुका आहे आणि मग शंभू आहे, शंभू राजे.
कोणची बांधली?
नुसता शंभू नाही, त्याचे बरीच लोक मला म्हणतात की नुसतं शंभू नाव आहे का त्याचं? तर नुसतं शंभू नाही, शंभू राजे, शंभू राजे नाव आहे त्याचं.
हे बांधायची.
मला
कशाला काढायचे?
नसते काढायची, काढायची नाही.
पप्पाला कोणची बांधते? ही बांधा.
ती मोठी.
पप्पाच्या बहिणींची वाट बघून बघून पप्पा कदाचित म्हातारा व्हायला.
जो
सकाळपासून वाट बघतात आणि कामावून घरी राहिल्यात, कधी येती कधी येती कधी येती म्हणून.
हे बघ, बघ.
फोन बी केला दोन तीन वेळा, अजून काय पत्त्या नाही.
मम्मी,
छान एकच नंबर. हां बघा इकडं, थांबा फोटो काढून दे.
हे बघ. ताट हो, ताट.
हां हां चला बास झाले.
अरे राखी बांधायची.
नको, हळद नको लावू.
कुंकू लावा अजून,
असतंय थोडंसं.
कुंकू लावा अजून. तसं का लावलंय पुसट पुसट?
लागले.
ती गांधाचा लावला असता टिकला.
हम्म. ते नसते. हम्म. लाडू चार, साखर चार. पेड काय आम्ही आणलं नाही, कारण लाडू आणलेलं होतं आधीच.
हं.
हम्म.
हात काढा. हं. पहिले लागतं असतं. हां, हे बघ.
हम्म. छान मस्त ववाळ.
हे असं
तसं नाही, असं ताटच ववाळायचं का?
ओवाळायचं. इकडे बघा माझ्याकडे, ताटाकडे.
हम्म. अरे पैसे टाकलं काय किती त्या
वीस आले सांग.
माता
उघड असं कर. हां हां.
नग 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 ते बी खाल्ली साखर बांधी ही बांध.
थांब.
आवळायचं राहिलं काय मग? हम्म.
आवळायचं नसतं ते ओवाळ.
ओवळायचं.
उजवा हात कोणचा आहे तुझा? तू त्या हाताने जेवते ना, त्याच्यामुळे.
नीट बांध नीट.
माझे मला उलटच येते बाबा.
आता ही राखी मला कशामुळं, मी सगळ्याचं रक्षण करते.
मग सगळ्यांसाठी रोज येऊन जेवण कर.
हा, जेवण करते म्हणजे नीट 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 बांध नीट दिलं.
असं कर हात. सोड की तू.
हां, म्हणजे लेकरांचं रक्षण करते, नवऱ्याचं पण रक्षण मीच करते. ए नीट बांध.
तू मध्ये मध्ये हात थांबतो, असं कर.
बांध आता.
बस का? हं. बस झालं. हं. आता ओवाळायचं.
थांब, तुला तुला बांधू आता.
हं, हळदी कुंकू लावलंय.
उभं असलं नाही का? हां,
होय.
लाडू
तेच.
जरा
उजवा हे
हे का, मला वाटतं तेच.
झाला राखी संभारंभ.
आणि ह्यांचं राहिलं की ते आती.
बांधली की पप्पाला ती काय ती आती ती आल्या बांधते.
ते बा.
हम्म.
चला ठेवू आता हे, ठेवू का बाजूला? जेव्हा आती ते तेव्हा बांधू त्यांना.
उम्या.